हाय YouTube family, Archana चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक सरप्राईज दाखवणार आहे आणि आपलं सरप्राईज असं आहे की ज्यांना कोणाला समजत असेल त्यांनीच कमेंट करा. तर तुम्हाला मी सरप्राईज दाखवते. हे बघा, हे आहे आपलं सरप्राईज. तर हे खरोखर आपल्या घरातली लक्ष्मी. आता गॅस जसे आले तसे चुलीकडे कोणी ध्यान देत नाही, पण चुलीचं पण एखाद्या वेळेस तरी आपल्याला टाइम लागतोय. त्याच्यामुळं आम्ही खूप दिवसाच्या नंतर चूल बनवली आहे. आणि कमेंटमध्ये सांगा माझी चूल कशी आहे. आता पावसाळा चालू झालाय, त्यामुळे आता मुलं म्हणतात आम्हाला थंड पाण्याने आंघोळ नाही करायची, म्हणून मी चूल बनवली आहे आणि पहिल्यांदाच पाणी पण ठेवलेलं आहे प्रज्ञेसाठी. कमेंटमध्ये नक्कीच सांगा माझी चूल कशी आहे. ह्याला काही खर्च लागत नाही, कारण का आता ह्याच्यावर किती पाणी ठेवू शकता तुम्ही, किती गरम करू शकता. हिटरचं कसं आहे, आपण जास्त तापवलं आपल्याला बिल बिल जास्त येणार आहे. त्याच्यामुळे सोप्या पद्धतीची आपल्याला चूल परवडते. त्याच्यामुळं ज्यांना कोणाला हे चुलीवर पाणी ठेवायचे त्यांनी बिंदास ठेवू शकताय. हिटर बिटर काय लावू नका. तर बघा, तुम्ही बघू शकताय मी हळद कुंकू पण लावलेलं आहे चुलीला, कारण नवीन चूल जेव्हा बनवतो ना तेव्हा हळद. आम्ही हिचा उपयोग पावसामध्ये आणि थंडीमध्ये करतो, कारण थंडीमध्ये थंडी वाजते म्हणून लेकरं थंड पाण्याने आंघोळ करत नाहीत. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा माझी चूल कशी आहे. बाय.